अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये 6 इंचापासून 1.5 फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क: मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त घेतलेल्या वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक व शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. नेहरूनगर, तालुका तासगाव इथं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठानकडून मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी आरोग्य तपासणी, रक्तगट तपासणी, वृक्षारोपण, व्याख्यान आदींचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले गेले. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त घेतलेल्या जिल्हा परिषद शाळा नेहरूनगरमधील वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक व शालेय साहित्य वाटप केलं. विशेष म्हणजे 150 विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला. शालेय मुलांची मोफत आरोग्य व रक्त तपासणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नेहरूनगर स्मशानभूमी आणि गावामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. महापुरुषांचे विचार समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आणि समाज परिवर्तन घडवण्यासाठी अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर व्याख्यान आयोजित केलं होतं. स्वागत मुख्याध्यापक विजय पाटील यांनी केलं. प्रास्ताविक अनिल सदामते यांनी केलं. या कार्यक्रमासाठी निमणी गावचे माजी उपसरपंच RD Patil आप्पा यांनी शालेय शिक्षण, शालेय साहित्य उपलब्ध करून दिलं. तसेच शालेय मुलांच्या आरोग्य तपासणीसाठी रामदास जाधव, प्रमोद साळुंके अशा सर्वांचं सहकार्य लाभलं. सायंकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. स्नेहभोजन आयोजित केलं होतं. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन अनिल सदामते, ग्रामपंचायत सदस्य अमित देवकुळे, प्रमोद भोसले, दादासू देवकुळे, अभिजित माने, भारत मोरे, रवींद्र वाघमारे, जेसन देवकुळे, दीपक साठे, समर्पण वाघमारे, रोहित देवकुळे, संदेश तिवडे, आशिष सावंत, अक्षय लोंढे, प्रथमेश देवकुळे आदींनी केलं. यावेळी माजी उपसरपंच बाळासाहेब पाटील, राजगोंडा पाटील, सुरेश अण्णा पाटील, भाऊसाहेब देशमुख, अमोल वाघमारे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रेश्मा भोसले, सर्व सदस्य, शाळेचे शिक्षक यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.